नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. काय आपल्याकडं माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्याला सामाजिक बांधिलकी ठेवावीच लागते. ही आपल्याकडची पद्धत आहे वर्षानुवर्ष. बघा, हे करताना ना एक प्रश्न कायम असतो, अरे साधी रीत तरी पाळशील की नाही, का ते पण पाळणार नाही? ही एक समाजातली चार जणांमध्ये वावरताना बंधनं असतात. म्हणजे आपल्याला आठवत असेल, अगदी एक फार नाही तीस चाळीस वर्षापूर्वीचा काळ आहे, ग्रामीण भागामध्ये कोणाच्या घरी वास्तुशांत असेल, लग्न असेल, मुलाचं नाव ठेवायचा कार्यक्रम असेल, तिथं जर गेलं आहेर करायची पद्धत होती. पर ती पद्धत आहेर करताना देखील ना नातेवाईक जे आहेत ते कपडे लत्ते आणायचे, भांडेकुंडे आणायचे, पण बाकी लोक जे ज्यांना बोलवलं जेवायला वगैरे आहे ना, ते आहेर नगदी करायचे. त्यावेळची स्थिती पण अशी होती, पैशाला किंमत पण होती आणि त्यामुळं नगदी एक रुपया, नगदी दोन, त्याची अनाऊन्समेंट व्हायची स्पीकरवरती, अमुक अमुक नाव घेतलं जायचं आणि एक माणूस तिथं लिहून घेणारा असायचा. तो लिहून ठेवायचा, पैसे घ्यायचा आणि लिहिणारा एक माणूस बाजूला बसलेला. अमुक ह्याचे नगदी एक रुपया, नगदी दोन रुपये, नगदी पाच रुपये, जे काय असेल ते, अशा नोंदी व्हायच्या. रीत काय आहे की असं समजा आपल्याकडे कोण आलं, कोण भेटलं, कोणी काय आहेर केला, तर त्याच्या घरी जर कार्यक्रम असेल तर आपल्याला तसा आहेर करावा लागतो. मग किमान समजा त्यांनी दोन रुपये आहेर केला तर रुपये तर करणं जाण बाबा, असं नाही. आणि समजा जर आपल्याला जाणं शक्य नसेल तर कोणाच्या तरी मार्फत आहेर पाठवून द्यायची पद्धत होती. आता बघा ती रीत पुढे कशी चालू आहे. म्हणजे पूर्वी साधं अरे पत्र तर पाठवायचं, एकमेकांना पत्र पाठवणं, बोलणं झालं. मग पुन्हा मोबाईल आले आताच्या काळामध्ये, आणि जेव्हा अँड्रॉइड मोबाईल नव्हते मेसेज पाठवायला जायचा, दिवाळीच्या शुभेच्छा, पाडव्याच्या शुभेच्छा, असं सगळे मेसेज सुरू होते. आणि व्हॉट्सअप आल्यानंतर मग सगळ्याच गोष्टी सुरू झाल्या. व्हिडिओ कॉल सुरू झाला, मग फॉरवर्ड आलेले मेसेज फॉरवर्ड, मग दिवसाच्या शुभेच्छा, मग सणावाराच्या शुभेच्छा, कुठले पण आले की शुभेच्छा सुरू झाल्या, रीत ना. आणि मग गरम गरम सकाळी वाफाळलेला चहा व्हॉट्सअपवर पाठवायचा. मग ती ही रीत एवढी वाढत गेली, आता आपण एवढे आहारी गेलो आहेत. म्हणजे बघा, स्वयंपाक केला सणावाराला, त्याचा नैवेद्य किंवा काही वेगळं समजा जर खायला केलं घरामध्ये, त्याचा देवाला नैवेद्य दाखवण्याची पद्धत होती. आता देवाला नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर त्याचे फोटो काढले जातात. आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना ते फोटो पाठवतात आणि मग जेवण केलं जातं. काय कुठून हे झालंय, ह्या ज्या पद्धती सुरू झाल्यात कशा पडल्यात माहिती नाहीत, परंतु आता हे जवळजवळ प्रत्येकाच्या घरात सुरू आहे. आता दुसरी रीत अगदी सुरूपासून आहेराची जी होती ना, मग बघा ना, तर हे आहेर प्रकरण जे आहे ना ते भारीच आहे हो. मग टावेल टोपी, टावेल टोपी साडी, टावेल टोपी ब्लाऊज पीस, पूर्ण आहेर. मग तो कसा काय आपल्याला माहिती आहे, पाचशे रुपयात पूर्ण आहेर मिळतो बाजारात आता. असे कपडे आहेत सगळे, त्याला ना कोणाला शिवून घेता येत नाही, लाजही राखता येत नाही म्हणतात ना वापरायचं म्हणलं, आणि टाकूनही देता येत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये पेट्या भरल्यात अशा. आणि जसं व्हॉट्सअपचे मेसेज फॉरवर्ड करतात तसं या नोंदी, कदाचित आत्ता समजा हे अनाऊन्समेंट होत नाही आहे, पण ह्या नोंदी आहेत ना बायकांच्या बरोबर लक्षात राहतात. चार चार पाच पाच वर्षापूर्वी त्यावेळेला आपल्या घरात आल्यानंतर कोणी कसला आहेर केला होता हे लक्षात ठेवतात आणि त्याला तसाच परत केला जातो. गळ्यात हार घालणं म्हणतात ना, त्यांनी समजा जर टावेल टोपी ब्लाऊज पीस असेल तर अशा घरात टावेल टोपी ब्लाऊज पीसच उलटा आहेर जातो, जशास तसं. आता ही रीत जी आहे ना, तर बघा आता काय झालंय, किती वस्तू आल्या हो. पूर्वी काय आहे, घरामध्ये सगळी अपुरी साधनं होती आणि मग कुठला तरी आहेर झाला ना, त्यावेळेला एक ताट केलं, एक ग्लास केला, दोन वाट्या केल्या आहेर, सहा चमचे आहेर असं होतं. आता आपल्याला ह्या नव्या पिढीला कोणाला विश्वास बसणार नाही, परंतु पोहे खायचे प्लेट, चमचे असे आहेरात यायचे. आता काय झालंय, सगळ्या पद्धती बदलल्यात, मग यायला लागले, मग ते वेगवेगळे उंच, ते मग काही घरात चहा प्यायला पण वापरता येत नाहीत. फार फार तर त्या लहान मुलांनी दूध जास्त प्यावं म्हणून एक वर्ष दोन वर्ष ते वापरता येईल, पण एकाच्या ऐवजी दोन चार जर मग आले ना, तर त्याच्यामध्ये कुठं टूथब्रश ठेव, कुठं चमचे ठेव, अशी सगळी अवस्था होते. आणि नंतर कुठं पेन ठेव, कंगवे ठेव, पुन्हा तर त्या मगचं करायचं काय. असा समजा आहेरात एखादा मग आला तर त्याचं गिफ्ट पॅक काढून बघतात आणि लगेच गुंडाळून ठेवायचं. हाच आहेर असाच्या असा कोणाला तरी करून टाकायचा. ह्या रीत नावात जे अडकलंय आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये अशा उपयोगात न येणाऱ्या वस्तू याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. फॉर्मॅलिटी म्हणून हे करावंच लागतं, सांभाळावंच लागतं, रीत तरी पाळायची की नाही. हे आपल्याला बोर येतील.
अशामुळे भीतीपोटी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे की नाही? यात काही ब्रेक करता येईल का? आम्ही ज्याला हे करतो आहोत त्यांच्याही घरात उपयोग नाही, आपल्याही घरात वस्तू वाढतायत. ज्यांना खरं वस्तू नाहीत अशांसाठीच्या व्यवस्था केल्या तर समजू शकतो. पण मागील पानावरून पुढे चालू हे जे रीत नावाचं जे प्रकरण आहे आणि समाजामध्ये चार जण काय म्हणतील याच्यासाठी आम्ही जे करतो आहोत ना, मग कुठलं सगळंच आहे. बघा ना तुम्ही, लग्नातला खर्च असू द्या, बघा बाकी छोटे मोठे समारंभ असू द्या, पैसे आलेत म्हणून त्याचा वापर कसा करायचा आणि एका ऋण काढून सण करू नये असं आपल्याकडे सांगितलं जात होतं. आता ऋण काढून सण करणं हे सहज झालं आहे, कारण बँका हो पर्यटनाला जायला पैसे देतात, कुठेतरी गावाला जायचं आहे, कर्ज आमचं उपलब्ध आहे, असं ऋण काढून सण करायची सवय लागली आहे. रीत पाळण्यासाठी जे आपल्या स्वतः जे अडचणीत यायला लागले लोक, हे कुठंतरी थांबायला हवे. हे कधी थांबेल, काय होईल माहिती नाही, पण यात नव्या वर्षामध्ये या संबंधामध्ये घरोघरी विचार मात्र नक्की करायला पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.